तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेशच्या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. या सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्यासारखीच जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय संभाव्य आणि महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे चारशे चाळीस पेजेसचे आपल्याला शिपाई प्लस हमाल पदासाठी अतिशय संभाव्य असणारे ई बुक बनवलेले आहे किंवा पी डी एफ बनवलेले आहे. त्या ई बुकला सर्वांनीच किंवा पी डी एफला सर्वांनीच घ्यायचा आहे, जोही विद्यार्थी जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत आहे. ई बुकला किंवा पी डी एफला घेण्याचा प्रकार म्हणजेच आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सॲप करायचा आहे किंवा आपण व्हॉट्सॲप केल्याच्यानंतर क्यू आर कोड घेऊन आपण त्या ठिकाणी एकशे एकोणपन्नास पे करून देऊन आपण त्या ई बुकला पी डी एफला लगेच मिळवू शकता. सुपर क्लासला सुरुवात करूया आणि त्यापूर्वी सुपर क्लासला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, जिल्हा न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध अपील कोठे करता येते ते असा प्रश्न आहे. जिल्हा न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना दोन योग्य आहे. जिल्हा न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध अपील म्हणजेच उच्च न्यायालयामध्ये करता येत असते. जन्मतःच हृदयामध्ये दोष निर्माण असलेल्या मुलांना काय म्हणतात ते विचारलेलं आहे. जन्मतःच ज्या मुलाच्या हृदयामध्ये दोष असतो त्यांना ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, ब्ल्यू बेबी असे जन्मतःच हृदयामध्ये दोष निर्माण असलेल्या मुलांना म्हटले जाते. आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो ते विचारलेलं आहे. कोणते तर आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, दुधाचा वापर जो आहे आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी केला जात असतो. गलगंड हा जो आजार आहे खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होत असतो ते विचारलेलं आहे. आजार आहे विद्यार्थ्यांनो गलगंड हा, तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, आयोडीनच्या कमतरतेमुळे गलगंड हा आजार होत असतो. घटना समितीचे सर्वात पहिले अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झालेले होते? घटना समितीचे सर्वात पहिले अधिवेशन विचारले आहे. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, दिल्ली या ठिकाणी घटना समितीचे सर्वात पहिले अधिवेशन झालेले होते. कोणत्या झाडाचा उपयोग रेशीम निर्मितीसाठी महत्त्वाचा असतो ते विचारलेलं आहे. नि रेशीम निर्मितीसाठी कोणत्या झाडाचा उपयोग महत्त्वाचा असतो? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, तुतीच्या झाडाचा जो उपयोग आहे रेशीम निर्मितीसाठी महत्त्वाचा असतो. आगाखान पॅलेस महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जो आगाखान पॅलेस आहे अतिशय प्रसिद्ध आहे, तो कोठे आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे, पुण्यामध्ये आगाखान पॅलेस आपल्याला पाहावयास मिळतो. वनस्पतीपासून तयार झालेल्या खडकांना खडकांमध्ये कशाचे साठे आढळतात ते आपल्याला विचारलेलं आहे. जेही खडक वनस्पतीपासून तयार झालेले असतात त्यामध्ये, तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, खनिज तेल जे आहे जेही खडक वनस्पतीपासून तयार होतात त्यामध्ये पाहावयास मिळतात.
निलगिरी पर्वत शृंखला भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. कोणती? निलगिरी ही पर्वत शृंखला कोणत्या राज्यात येते? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, तामिळनाडू राज्यामध्ये निलगिरी पर्वत शृंखला आपल्याला पाहावयास मिळते. भारतीय राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोणती भाषा ही भारतीय नाही ते विचारलेलं आहे. भारतीय राज्यघटनेनुसार भारतीय भाषा कोणती नाही? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, इंग्लिश भाषा जी आहे राज्यघटनेनुसार भारतीय नाही. पुढचा प्रश्न पाहूया. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे कशासाठी प्रसिद्ध आहे ते विचारलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यात जे आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान, ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, वाघांसाठी चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे प्रसिद्ध आहे. अमेरिकेतील संसदेला कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. जे अमेरिकेमध्ये संसद असते त्यास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, काँग्रेस असे अमेरिकेतील संसदेला म्हटले जात असते. राजा रामण्णा अणुविद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते विचारलेलं आहे. राजा रामण्णा अणुविद्युत केंद्र, तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, इंदोर या ठिकाणी राजा रामण्णा अणुविद्युत केंद्र आपल्याला पाहावयास मिळते. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर खालीलपैकी कोणाच्या वधाचा खटला चालवण्यात आलेला होता असा प्रश्न आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी एक योग्य आहे, कलेक्टर जॅक्सनच्या वधाचा जो खटला आहे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर चालवण्यात आलेला होता. सार्व सर्वाधिक बौद्ध लोकसंख्येचे प्रमाण असलेला जिल्हा आपल्याला विचारलेलं आहे. कोणता? बौद्ध लोकसंख्येचे सर्वात जास्त प्रमाण असलेला जिल्हा, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे, अकोला हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये बौद्ध लोकसंख्येचे प्रमाण सर्वात जास्त पाहावयास मिळते. मोहेंजोदडो ही संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडलेली आहे ते विचारलेलं आहे. मोहेंजोदडो ही संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात सापडली आहे? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये मोहेंजोदडो संस्कृती सापडलेली आहे. रांजणगाव येथील अष्टविनायक गणपती कोणत्या नावाने ओळखला जात असतो ते विचारलेलं आहे. रांजणगाव येथील जो अष्टविनायक गणपती आहे तो, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे, रांजणगाव येथील जो गणपती आहे अष्टविनायक गणपती आहे महागणपती नावाने ओळखला जातो. राज्यसूचीवर कायदा करण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी कोणाकडे असतो ते विचारलेलं आहे. राज्यसूचीवर कायदा करण्याचा, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, राज्य सरकारचा जो आहे राज्यसूचीवर कायदा करण्याचा अधिकार असतो. डी एन एला मराठीमध्ये काय म्हणतात ते विचारलेलं आहे. डी एन ए जो असतो त्यास मराठीमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते किंवा म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, प्रधान रेणू असे डी एन एला मराठीमध्ये म्हणतात.
मेजर कॅन्डीने महात्मा फुले यांचा जो सत्कार आहे कोणत्या ठिकाणी केलेला होता? मेजर कॅन्डी ज्या होत्या त्यांनी महात्मा फुलेंचा सत्कार, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे चार, विश्रामबागवाडा या ठिकाणी मेजर कॅन्डीने महात्मा फुले यांचा सत्कार केलेला होता. खालीलपैकी कोणकोणते हे अम्लाचे प्रकार आहेत ते विचारलेलं आहे. अम्लाचे प्रकार खालीलपैकी कोणकोणते आहेत? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. चार म्हणजे साईट स्टिअरिक, टार्टरिक, सायट्रिक हे सर्व अम्लाचे प्रकार आहेत. अवटु ग्रंथीला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. जी अवटु ग्रंथी असते त्यास दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर चार योग्य आहे. अवटु ग्रंथी ही जी ग्रंथी आहे ग्रंथीला थायरॉइड ग्रंथी या दुसऱ्या नावाने ओळखले जाते. प्रधान पंतप्रधानांच्या सल्ल्याने लोकसभेला बरखास्त करू कोण करू शकते ते विचारलेलं आहे. पंतप्रधानांच्या सल्ल्याने लोकसभेला बरखास्त, ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. राष्ट्रपती जो आहे पंतप्रधानांच्या सल्ल्याने लोकसभेला बरखास्त करू शकतो. नेहरू अहवाल खालीलपैकी कोणत्या व्यक्तीवर व्यक्तीने तयार केलेला आहे ते विचारलेलं आहे. नेहरू अहवाल जो आहे कोणी तयार केला होता? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर चार योग्य आहे. जवाहरलाल नेहरू यांनी जे आहे नेहरू अहवाल तयार केलेला होता. कोणाच्या सूचनेनुसार भारतीयांना सायमन कमिशनमधून वगळण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे. कोणी सूचना दिली होती की सायमन कमिशनतून कमिशनमधून भारतीयांना वगळा असे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. लॉर्ड इरविन यांनी सूचना दिली होती की भारतीयांना सायमन कमिशनमधून वगळून टाकावे. निळ्या रंगाचे जे आधार कार्ड असते किती वर्षानंतर अमान्य होते ते विचारलेलं आहे. निळ्या रंगाचे आधार कार्ड, ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. पाच वर्षाच्या नंतर निळ्या रंगाचे आधार कार्ड जे दिलेले असते ते अमान्य होत असते. मालवणी भाषा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या भागात बोलली जाते ते विचारलेलं आहे. कोणती भाषा? तर मालवणी ही भाषा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना दोन योग्य आहे. कोकण भागामध्ये मालवणी भाषा प्रामुख्याने बोलली जात असते. ॲड्रेनल ग्रंथी मानवी शरीरातील कोणत्या अवयवाशी संबंधित आहेत ते विचारलेलं आहे. ॲड्रेनल ह्या ग्रंथी जे आहेत ते ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. मूत्रपिंड या अवयवाशी ॲड्रेनल ग्रंथी हा संबंधित असतात. लाळ निर्मितीचे नियंत्रण शरीरातील कोणत्या अवयवाकडे असते ते आपल्याला सांगायचं आहे. जी लाळ निर्मिती होते शरीरामध्ये ती कोणाच्या मार्फत नियंत्रित केली जाते? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. मेंदूची मेंदू जो आहे लाळ निर्मितीचे नियंत्रण ठेवत असतो.
संसर्गजन्य रोगाचा जो प्रसार आहे प्रामुख्याने कोणत्या कारणास्तव किंवा कशामुळे होत असतो? जेही संसर्गजन्य रोग असतात त्यांचा प्रसार विचारलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे विद्यार्थ्यांनो. हवा तसेच पाणी या दोन्ही माध्यमाने संसर्गजन्य रोगाचा प्रसार होत असतो.
संपूर्ण मानवी शरीराला रक्तपुरवठा करण्याचे कार्य किंवा काम कोण करते? संपूर्ण शरीराला रक्तपुरवठा करण्याचे ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे, हृदय संपूर्ण शरीराला रक्तपुरवठा करत असते. बीजांडकोश ही ग्रंथी खालीलपैकी कोणामध्ये असते किंवा आढळते ते विचारलेलं आहे. बीजांडकोश ही ग्रंथी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे, स्त्रियांमध्ये बीजांडकोश ही ग्रंथी पाहावयास मिळते. प्रथम राष्ट्रध्वज खालीलपैकी कोणत्या विदेशी व्यक्तींनी फडकवला होता ते विचारलेलं आहे. स्वदेशी नाही, विदेशी व्यक्तींनी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे दोन म्हणजेच लॉर्ड माउंट बॅटन यांनी या स्वदेशी विदेशी व्यक्तींनी सर्वप्रथम राष्ट्रध्वज फडकवला होता. विधान परिषदेची जननी असे खालीलपैकी कोणा कोणत्या सभागृहाला म्हटले जात असते? विधान परिषदेची जननी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन योग्य आहे, विधानसभेला विधान परिषदेची जननी म्हटले जाते. ढगांचा वेग मोजण्याचे एकक खालीलपैकी कोणते आहे? कशाचा? तर जे ढग असतात त्यांचा वेग मोजण्याचे ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, नेफामीटर ढगांचा वेग मोजण्याचे एकक आहे. संघराज्याचा मॉडेल म्हणून खालीलपैकी कोणत्या देशाला ओळखले जाते? संघराज्याचा मॉडेल म्हणून ओळखले जाणारे जगातील देश ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक योग्य आहे, अमेरिकेला संघराज्याचा मॉडेल असे म्हटले जात असते. घटना दुरुस्तीचे जे अधिकार असतात ते खालीलपैकी कोणाकडे असतात ते विचारलेलं आहे. घटना दुरुस्तीचे सर्व अधिकार ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे, भारतीय संसदेकडे फक्त आणि फक्त घटना दुरुस्तीचे अधिकार देण्यात आलेले आहेत. मानवी केसांचा जो शरीरामध्ये मूळ रंग असतो तो कोणता असतो ते विचारलेलं आहे. मानवी केसांचा शरीरात असताना मूळ रंग ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे, जेव्हाही जे केस असतात ते शरीरात असतात तेव्हा त्यांचा मूळ रंग पांढरा असतो. नैसर्गिक वायूवर आधारित औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? नैसर्गिक वायूवर आधारित असलेले औष्णिक विद्युत केंद्र विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे दोन म्हणजेच उरण हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे नैसर्गिक वायूवर आधारित आहे. भारतरत्न पुरस्कार कशाने बनवलेला असतो ते विचारलेलं आहे. म्हणजे भारतरत्न जो पुरस्कार आहे तो कशातर्फे बनवला असतो, म्हणजे कशामार्फत बनवलेला असतो? तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर एक योग्य आहे, तांब्यांनी जे आहे भारतरत्न पुरस्कार हा बनवला जात असतो. सार्वजनिक काका यांचा जन्म महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात झालेला होता? जे सार्वजनिक काका आहेत त्यांचा जन्म ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो योग्य आहे दोन म्हणजेच सातारा या जिल्ह्यामध्ये जे आहे सार्वजनिक काका यांचा जन्म झालेला आहे.
लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा जो ग्रंथ आहे तो कोणत्या भाषेत लिहिलेला होता? अतिशय प्रसिद्ध ग्रंथ गीता रहस्य लोकमान्य टिळक यांनी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. गीता रहस्य हा जो ग्रंथ आहे मराठी भाषेमध्ये लिहिण्यात आलेला होता. महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिली राजकीय संघटना कोणी स्थापन केली होती ते विचारलेलं आहे. राजकीय संघटना जी की सर्वप्रथम स्थापन करण्यात आलेली होती, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर एक योग्य आहे. सार्वजनिक काका यांनी महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम राजकीय संघटना स्थापन केलेली होती. मणिकर्णिका हे खालीलपैकी कोणत्या महिलांचे मूळ नाव आहे किंवा होते विचारलेलं आहे. मणिकर्णिका असे ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. राणी लक्ष्मीबाई यांचे मणिकर्णिका असे एक मूळ नाव होते. मोर्ले मिंटो सुधारणा कायद्याने खालीलपैकी कोणास स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेला होता? मोर्ले मिंटो या कायद्याने. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. मुस्लिमांसाठी जो आहे मोर्ले मिंटो कायद्याने स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेला होता. सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी किती सेकंदाचा कालावधी लागत असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. सेकंदाचा कालावधी जो की सूर्यकिरण पृथ्वीवर येण्यास आहे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे. पाचशे सेकंदाचा जो कालावधी आहे सूर्यकिरण पृथ्वीवर येण्यास लागणारा कालावधी आहे. सेकोटी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत ते विचारलेलं आहे. कादंबरी अतिशय प्रसिद्ध आहे सेकोटी, बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे टी सी एसने. आणि याचं उत्तर जर आपण पाहिले विद्यार्थ्यांनो तर एक योग्य आहे, यशवंत पाटणे यांनी सेकोटी ही कादंबरी लिहिलेली आहे. लोकसभेचा सर्वात जास्त जे जागा आहेत कोणत्या राज्यात आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. लोकसभेच्या सर्वात जास्त जागा असलेले राज्य ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये लोकसभेच्या सर्वात जास्त जागा पाहावयास मिळतात. या ठिकाणी हवामानाचा संक्रमण काळ कोणत्या महिन्याला म्हटले जाते ते विचारलेलं आहे. हवामानाचा संक्रमण काळ ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, ऑक्टोबर महिन्याला हवामानाचा संक्रमण काळ असे म्हटले जात असते.
तर विद्यार्थ्यांनो, ही सुपर क्लास मला वाटतं की सर्वच विद्यार्थ्यांना आवडलेली आहे. त्या कारणास्तव सुपर क्लास सोडण्याच्या पूर्वी एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या. जे चारशे चाळीस पेजेसचे पी डी एफ जिल्हा न्यायालय भरतीसाठी तयार केलेले आहे ते सर्वांनीच घ्यायचं आहे. कशा प्रकारे घ्यायचे आहे या सुपर क्लासच्या व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्याला सांगण्यात आलेले आहे, सर्वच विद्यार्थ्यांनी नक्कीच घ्यायचं आहे. तर मिळतो कोणा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.